Sunjay Kapur यांचं निधन. Karishma कपूरच्या माजी पती प्रसिद्ध उद्योजक संजय कपूर यांचा दुःखमय अंत. संजय कपूर यांचं निधन. लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री Karishma Kapoor यांच्या माजी पती उद्योजक संजय कपूर यांचं हृदयविकारानं निधन झालं आहे. युकेमध्ये पोलो खेळताना त्यांना अटॅक आल्याचं सांगितलं जातं. संजय कपूर हे 53 वर्षीय होते. अहमदाबाद विमान अपघाताबाबत संजय कपूर यांची शेवटची पोस्ट. संजय कपूर यांनी 12 जून रोजी अहमदाबाद विमान दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं होतं, जी त्यांची शेवटची पोस्ट ठरली. त्यांनी लिहिलं होतं, अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघाताबद्दल अत्यंत दुःखद बातमी आहे. सर्व पीडित कुटुंबांसाठी माझ्या संवेदना. त्यांच्या या पोस्टमधून त्यांच्या संवेदनशीलतेचा प्रत्यय येतो. संजय कपूर यांचं Karishma कपूरसोबत 2003 मध्ये लग्न झालं होतं. त्यानंतर 2016 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. नंतर संजय कपूर यांनी Priya Sachdev यांच्याशी लग्न केलं आणि त्यांना Azarius नावाचा मुलगा आहे. अशा रीतीने त्यांच्या जीवनातील चरण अवलोकन करता त्यांच्या माणुसकीचं दर्शन होतं.